नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे दोन पंचवीस रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्व साधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्व साधारण सर्वसाधारण आहेत पाच हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी आहेत पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी धर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये तरेवत आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद